नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या गळ्याचा पॅटर्न कसा तयार करायचा हे मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप शिकवणार आहे. हे पाठीमागच्या गळ्याचं डिझाईन आहे आणि ते पॅक नेकमध्ये आहे. तर बघा अशा प्रकारे इथं मी असा पॅटर्न केलेला आहे आणि खालच्या साईडनं आपण असा बेल्ट ठेवलेला आहे आणि ही विड्थ आहे. अशाप्रमाणे इथं तर आपण हुक बसवणार आहोत एकदम कट टू कट आणि खालच्या साईडला पण आपण हा बेल्ट ठेवणार आहोत 3 इंच, 4 इंच, 2 इंच, तुम्ही तुमच्या इच्छेप्रमाणे ह्या बेल्टची साईज कमी जास्ती करू शकता. आणि बेल्ट जर खालीवरी केला तर तुमचं हे जे ब्रॉड होणार आहे तर ते पण तुमचं जास्ती होऊ शकतं. जर तुम्ही बेल्ट कमी घेतला तर तुमचा नेक जो आहे तो जास्त ब्रॉड होणार आहे. आणि अशा पद्धतीने ह्या फिटिंगच्या साईडमध्ये हा जो पॅटर्न आहे तर तो गेलेला आहे. तर ह्याचं पॅटर्न आधी आपण न्यूजपेपरवरती म्हणजेच रफ पेपरवरती अगोदर काढून घेणार आहोत. तर ज्यावेळेस आपल्याला असा पॅटर्न करायचा असतो ना, तर त्यावेळेस आपल्याला सगळ्यात आधी एखाद्या रफ पेपरवरतीच आपल्याला त्याचं मार्किंग करावं लागतं. तर बघा या ठिकाणी मी सगळ्यात आधी पाठीमागच्या भागाचं मेन मेजरमेंट जे आहे तर ते मी टाकून घेणार आहे. तर त्याच्यासाठी मी इथं 36 साईजचा पॅक नेक ब्लाऊजचा पॅटर्न पाठीमागच्या भागाचा जो पॅटर्न आहे तर तो मी या ठिकाणी वापरत आहे. पॅक नेक ब्लाऊजचे संपूर्ण मार्किंग cutting कसं करायचं याचे मी भरपूर व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. तर तिथं जाऊन तुम्ही पाठीमागच्या भागाचं जे मार्किंग आहे तर ते पॅक नेकप्रमाणे करून घ्यायचं आहे. या ब्लाऊजमध्ये आपण पाठीमागच्या साईडला हुक करणार आहोत, त्यामुळे हुकाचं सुद्धा अर्धा इंच मार्जिन या पॅटर्नमध्ये ॲड केलेला आहे आधीच. तर मी जशाला तसा ठेवून हा भाग जो आहे तर तो आखून घेणार आहे सगळ्यात आधी. पॅक नेक आणि डीप नेक ब्लाऊजचं जे मार्किंग आहे तर ते वेगळं असतं, तर त्यामुळे तुम्हाला या ठिकाणी पॅक नेक ब्लाऊजप्रमाणेच तुम्हाला इथं पाठीमागच्या भागाचं मार्किंग हे करायचं आहे. अशा प्रकारचे गळे सध्या खूप ट्रेंडमध्ये आहेत. तर त्याची संपूर्ण प्रोसेस मी तुम्हाला डिटेलमध्ये स्टेप बाय स्टेप शिकवलेली आहे. छोटे छोटे पॉईंटसुद्धा मी तुम्हाला अगदी व्यवस्थित समजून सांगितलेले आहे. त्यामुळे तुमचा जो गळा जो आहे तर तो चुकणार नाही आणि त्याला फिनिशिंग पण एकदम प्रॉपर येईल. त्यामुळे व्हिडिओ तुम्हाला पूर्ण बघायचा आहे. तर या ठिकाणी मी हा पाठीमागचा भाग जो आहे तो पूर्ण cutting करून घेतलेला आहे. तर आता आपण ह्याच्यावरती पॅटर्न आखणार आहोत. तर बघा वरच्या साईडनं आपल्याला गळ्याचा अर्धा इंच मार्जिन जे आहे तर ते आपल्या शिलाईमध्ये जाणार आहे. तर मी त्याचं इथे मार्किंग करून घेणार आहे. हे आपला गळा पलटी करण्यामध्ये जाणार आहे अर्धा इंच. आता खालचा बेल्ट जो आहे तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ठेवू शकता. या ठिकाणी मी इथं 3 इंचावरती मार्किंग केलेलं आहे, मला 3 इंचाचा बेल्ट हवा आहे त्यामुळे. आणि आता आपण त्याच्यानंतर बघा साईड फिटिंगमध्ये हा जो पार्ट, हा जो शेप आहे आपला तर तो गेलेला आहे. तर साईड फिटिंगमध्ये आपण कसं करू शकतो तर त्याचा आपल्याला सेंटर काढायचा आहे आणि सेंटरचा पण आपल्याला वरच्या बाजूने सेंटर काढायचा आहे. तर बघा या ठिकाणी हुकासाठी जे आपण अर्धा इंच मार्जिन ठेवले तर त्याचं पण अगोदर आपण मार्किंग करून घेऊ, म्हणजे आपल्याला हा जो पार्ट आहे तर तो कसा शेप द्यायचा ते आपल्याला लक्षात येईल. तर मी इथं अर्धा इंच मार्जिनची लाईन ओढून घेतली. आता आपल्याला हा जो आकार आहे तर तो खालच्या साईडला पण तुम्ही अटॅच करू शकता सेंटरपाशी, किंवा सेंटरपासून थोडंसं वरती पण तुम्ही जाऊ शकता. आणि अशा प्रकारे गोल आकार द्यायचा आहे. आणि गोल आकार देऊन झाल्यानंतर बघा खाली मला बेल्ट जो आहे तर तो 3 इंच मला थोडासा कमी वाटत आहे, मला 4 इंचावरती मार्किंग करायचं आहे.
त्यामुळे मी थोडासा बेल्ट जो आहे तो 1 इंचाने मोठा केलेला आहे, म्हणजे 4 इंचावरती मी खालून मार्किंग केले. आता हे मार्किंग आपल्याला ह्या पार्टला म्हणजेच हे जो आपण क्रॉस लाईन ओढली तिथं आपल्याला जोडायचं आहे. त्याच्यासाठी इथं सेंटर काढणार आहे मी, ह्या लाईनचा सेंटर. आता ह्या सेंटरपासून तुम्ही थोडंसं वरी पण जाऊ शकता, खाली पण जाऊ शकता. तुम्हाला जेवढा नेक ब्रॉड पाहिजे आहे, कमी ब्रॉड पाहिजे आहे, त्याच्यानुसार तुम्ही वरच्या साईडनं केलं तर तुम्हाला कमी ब्रॉड होईल आणि खाली जर असं मार्किंग केलं तर तुमचा गळा जो आहे तर तो जास्त ब्रॉडमध्ये जाईल. तर या ठिकाणी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्ती करू शकता. तर मी या ठिकाणी सेंटरला जोडणार आहे हा पॉईंट. तर त्याच्यासाठी आकार देण्यासाठी मी इथं फ्रेंच कर्व वापरत आहे. तुम्ही हाताने पण इथं राऊंड शेप देऊ शकता तुमच्या आवडीप्रमाणे. तर आता हा जो आकार देऊन झालेला आहे, आता आपल्याला हे दोन्ही शेपनुसार आपल्याला कट करायचं आहे. तर बघा अशा पद्धतीनं cutting झाल्यानंतर हे आपला अशा प्रकारे तयार होतो. हे पार्ट जोडण्यासाठी आपल्याला इथं शिलाई मार्जिनचं वाढवून घ्यायचं आहे, तर ते आपण अस्तरवरती मार्जिन वाढवून घेणार आहोत. तर पाठीमागच्या साईडला आपल्याला हुक करायचे आहेत, त्यामुळे मी इथून सेंटरमधून या ठिकाणी 2 पार्ट हे सेपरेट कट केलेले आहेत. तर आता आपण ह्याच्यातले फक्त 2च पार्ट घेऊयात, हे 2 पार्ट आपण साईडला ठेवतो. आता हे पार्ट 2 आपल्याला अस्तरवरती ठेवून ह्याचं cutting करायचं आहे. तर सगळ्यात आधी आपण हे जे 2 पार्ट आहेत तर ते मी अस्तरवरती ठेवून घेतलेले आहेत. अस्तर जे आहे तर मी 2 डबल फोल्ड केलेला आहे, म्हणजे 2 पदरी अस्तर या ठिकाणी ठेवलेला आहे. आणि तिथं मी अशा प्रकारे दोन्ही पार्ट ठेवून आखून घेणार आहे. सगळ्यात आधी आखून घेतल्यानंतर या पार्टला आपल्याला मार्जिन वाढवायचं आहे. तर ते मार्जिन या ठिकाणी ह्या पार्ट्समध्ये 1 इंचाचं मार्जिन वाढवायचं आहे, कारण इथं आपल्याला असे गोल गोल शेप द्यायचे आहेत छोटे छोटे. तर ते शेप देण्यासाठी इथं कंपल्सरी 1 इंच वाढवून घ्यायचं आहे. आणि अशा पद्धतीनं वाढवून घेऊन झाल्यानंतर आपल्याला त्याला cutting करून घ्यायचं आहे. तर दुसऱ्या पार्टलासुद्धा मी ज्या ज्या ठिकाणी स्टार केलेला आहे त्या त्या ठिकाणी अर्धा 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 इंच मार्जिन वाढवायचं आहे. बघा दुसऱ्या एका पार्टला आपण 1 इंचाचं मार्जिन वाढवलं आहे आणि ह्या पार्टला आपण अर्धा इंचाचं मार्जिन वाढवलं आहे. तर ह्या पार्टला आपल्याला कॅनव्हास लावून घ्यायचा आहे. कॅनव्हास लावल्यामुळे काय होईल, आपले जे छोटे छोटे राऊंड आहेत तर ते अगदी शेपमध्ये आणि त्याचे पॉईंट व्यवस्थित निघतील. तर बघा अशा प्रकारे डबल फोल्ड कॅनव्हास केला आहे आणि मी हे पार्ट त्याच्यावरती असा ठेवून घेतला आहे. तुम्ही कुठेही तुमच्या कॅनव्हासवरती ॲडजस्ट होईल तसं ठेवून घ्यायचं आहे आणि आकार आखून घ्यायचा आहे जसा आपला आकार जातोय तसा. आणि त्याच्यानंतर दीड दीड इंचाच्या अंतरावरून आतल्या बाजूने एक लाईन ओढून घ्यायची, म्हणजेच दोन्हीतलं अंतर आपलं 1.5 इंचाचं राहिलं पाहिजे. अशा प्रकारे हे 1.5 इंचाची पट्टी आपल्याला कॅनव्हासची कट करून घ्यायची. तर अशा 2 पट्ट्या तयार होतात आणि ह्या पट्ट्या आपल्याला कॅनव्हास मेन कपड्यावरती चिकटवून घ्यायच्या आहेत, म्हणजेच अस्तरवरती चिटकवून घ्यायच्या आहेत. तर कॅनव्हासला 2 साईड असतात, एका साईडला थोडीशी चमकवाली साईड असते शायनी आणि दुसऱ्या साईडला मॅट साईड असते. तर ज्या ठिकाणी आपली पट्टी जे कॅनव्हास जे आहे तर तो शाईन करतोय म्हणजे चमकतोय, तर ती साईड आपल्याला अस्तरवरती ठेवायची आहे आणि त्याला चिकटवून घ्यायचं आहे. म्हणजे तो जो असतो तो ग्लू असतो त्या कॅनव्हासवरती, प्रेस केल्याच्या नंतर तो आपल्या कपड्याला चिकटून राहतो. तर अशा पद्धतीनं ठेवून आपल्याला दोन्ही साईडला हे अशा 2 पट्ट्या चिकटवून घ्यायच्या आहेत.
तर अशा प्रकारे प्रेस केल्यानंतर आपल्याला त्याच्यावरती छोटे छोटे गोल आकाराचा शेप द्यायचे आहे. तर ते शेप देण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, त्या छोट्याशा कागदावरती तो शेप अगोदर आपल्याला कट करायचा आहे. तर बघा, त्यासाठी मी इथं कार्डशीट पेपर घेतला आहे, त्याला असं फोल्ड केले. फोल्ड केल्याच्यानंतर बंद बाजूच्या साईडने आपल्याला 0.75 वरच्या बाजूने म्हणजेच असं सरळ 0.75 वरती मार्किंग करायचं आहे. बघा, 0.75 वरती मी इथं मार्किंग करते आणि आडवं आपल्याला 1 इंचावरती मार्किंग करायचं आहे. तर अशा प्रकारे जर आकार आपण आखून घेतला अगोदरच एखाद्या कागदावरती तर सगळे जे आपले राऊंड शेप आहेत तर ते एकसारखे येणार आहेत, एक एक कमी एखादा जास्त असे लहान मोठे होणार नाहीत. त्यामुळे मी इथे एक छोटासा राऊंड शेपमध्ये असा पॅटर्न कट करून घेतला आहे. आता हा पॅटर्न आपण जशाला तसा जिथं आपल्याला शेप द्यायचा आहे तिथं ठेवून आपण आखून घेऊ शकतो. या पार्टवरती आपल्याला हा जो शेप आहे तर तो ठेवायचा आहे. अशा पद्धतीनं एकदम वरच्या साईडला ठेवायचा आहे. थोडंसं आपल्याला एकदम कट टू कट नाही ठेवायचं, खालून आपल्याला टिप मारण्यासाठी थोडीशी जागा ठेवायची आहे 0.25 एवढी. आणि वरच्या साईडनं म्हणजेच कॅनव्हास पेपर लावला आहे त्याच्या वरच्या साईडनं आपल्याला हे जे आहे तर ते आकार एकसारखे आखून घ्यायचे आहेत. असेच दोन्ही पार्टला आपल्याला आखून घ्यायचे आहेत. आता हे सगळे पार्ट आपण अस्तरवरती कट केले आहेत तर तेच पार्ट जशाला तसे ठेवून मेन कपड्यावरती आपल्याला कट करायचे. तर ते पार्ट तुम्ही कसेही ठेवू शकता, फक्त कपडा जो आहे तर तो डबल फोल्ड असला पाहिजे. कट करून झाल्यानंतर हे आपले पार्ट जे आहेत तर ते अशा प्रकारे 4 पार्ट आपले तयार होतात. तर ते अशा पद्धतीनं आपले ठेवून घ्यायचं आहे. तर असा आपला गळा होणार आहे. तर ह्याला अटॅच कसं करायचं हे बघूया. तर सगळ्यात आधी हा पार्ट घेतलेला आहे मी, त्याच्यावरती अशा पद्धतीनं अस्तर ठेवून घ्यायचे आपल्याला. तर खालचा जो पार्ट आहे तर तो मी मेन ब्लाऊज पीस जो आहे तो मी सरळ ठेवला आहे, उलटी बाजू खालच्या साईडला आहे आणि सरळ पार्टवरतीच मी अस्तर ठेवलेला आहे. ठेवून घेतल्यानंतर आपल्याला त्याला व्यवस्थित सेट करायचं आहे. सगळीकडून आपल्याला टाचण्या लावून घ्यायच्या आहेत. तर टाचण्या लावल्यामुळे आपल्याला हे जे आपण गोल शेप दिलेले आहेत राऊंड शेप, तर त्याच्यावरती टीप मारत असताना कपडा हलणार नाही, त्यामुळे आपल्याला टाचण्या लावून घ्यायच्या आहेत. आणि थोडाफार जर कपडा तुमचा कमी जास्ती होत असेल तर त्याला कट करून घ्यायचं आहे. तर बघा, वरच्या साईडनं जो गोल गळा आहे तर तिथं आपल्याला अशा पद्धतीनं अर्ध्या इंचावरती मार्क करायचं आहे. आणि बघा, मार्क केल्याच्या नंतर हा जो खालचा शेप आहे तर तो एकदम कट टू कट जात आहे. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, ते थोडंसं अंतर ठेवायचं आहे आणि त्याच्यामुळं मी या ठिकाणी नवीन आकार देऊन घेत आहे. बघा, अशा पद्धतीने आपल्याला थोडंसं अंतर आपल्याला वरच्या समोरच्या साईडला ठेवायचं आहे आणि मग मी इथं नवीन आकार देऊन घेतलेला आहे. आता त्याच्यावरून मी टीप मारणार आहे. तर बघा, जसा जसा आपला आपण आखून घेतलेला आहे सेम त्याच्यावरतीच आपली टीप आली पाहिजे बरोबर. त्यामुळे मी बघा थोड्या थोड्या अंतरावरती मी कपडा जो आहे तो फिरवत आहे आणि तुम्हाला स्पीड जी आहे तर ती एकदम कमी ठेवायची आहे. व्हिडिओमध्ये जरी तुम्हाला फास्ट दिसत असेल तरीसुद्धा तुम्हाला एकदम सावकाश अशी टीप मारायची आहे. टीपचा नंबर जो आहे तर तो एकदम कमी ठेवायचा आहे तुम्हाला आणि एकदम लहान साईजची टीप देऊन घ्यायची आहे. गळ्याच्या साईडला सुद्धा आपल्याला असाच राऊंड शेपमध्ये आपल्याला टीप घ्यायची आहे.
तुम्ही बघू शकता या ठिकाणी मी पॉईंटच्या ठिकाणी कशा पद्धतीने टीप दिली आहे. आता आपल्याला इथं एक्स्ट्राचा जो कपडा आहे तर तो कट करायचा आहे. फक्त 0.25 किंवा 1 लाईन एवढाच कपडा आपल्याला ठेवायचा आहे, बाकी सगळा कट करायचा आहे. आता गोल आकार असल्यामुळे आपल्याला इथं छोटे छोटे कट द्यायचे आहेत आणि कॉर्नरला पण आपल्याला कट द्यायचा आहे. कट जो आहे तो कोपऱ्यातल्या एकदम टिपेपर्यंत गेला पाहिजे, तरच आपला हा पार्ट जो आहे तो व्यवस्थित पलटी होईल. पलटी करताना आपल्याला अशा पद्धतीनं पलटी करायचं आहे. मध्ये बोट ठेवून आपल्याला असं बाहेरच्या साईडला आपल्याला पूर्ण पार्ट हा असा पलटी करून घ्यायचा आहे. तर सेम ह्याच पद्धतीनं सगळे पार्ट आपल्याला पलटी करायचे आहेत. व्यवस्थित असं पलटी करून झाल्यानंतर इथं कोपरा आहे तर त्या कोपऱ्याला आपल्याला अशा पद्धतीनं फोल्ड करायचं आहे आणि मग पलटी करायचं आहे. आता पलटी केल्यानंतर हे जे सगळे पार्ट आहेत तर ते आपले व्यवस्थित पलटी होतात. आता ह्याच्यावर इथं आपल्याला हे जो कोपरा आहे तर त्याला असं टाचणीनं किंवा ओपनरने आपल्याला ह्याला असं बाहेर काढायचं आहे. त्याच्यानंतर त्याला आपल्याला प्रेस करायचं आहे. प्रेस केल्यानं काय होईल, आपला जो पार्ट आहे तो एकदम फिनिशिंगमध्ये आणि ज्या पण काही छोट्या मोठ्या क्रीज असतील तर त्या आपल्या व्यवस्थित निघून जातील. आता आपल्याला राहिलेल्या ठिकाणी टीप मारून घ्यायची आहे 0.25च्या अंतरावरून. तर आता मी ह्याला पायपिंग करून घेणार आहे, जेणेकरून हे जे आपण छोटे छोटे आकार दिलेत तर ते एकदम हायलाईट होतील आणि उठून दिसतील. तर बघा त्याच्यासाठी आपल्याला अशा प्रकारे कपडा घेतला आहे मी आणि मी त्याला असं क्रॉसमध्ये असं सरळ ओढलं तर तो ओढत नाही, आडवं पण ओढत नाही, तर क्रॉसमध्ये आपल्याला अशा पट्टा कट करायच्या आहेत. तर म्हणजेच आपल्याला बायस पट्टी कट करायची आहे, सरळ पट्टी आपल्याला अजिबात कट करायची नाही. पट्टीची रुंदी तुम्ही या ठिकाणी 1 इंच किंवा 1.5 इंच ठेवू शकता. तर अशा प्रकारच्या पट्ट्या कट करून आपल्याला इथं पायपिंगची दोरी तयार करायची आहे. रेडीमेड जी दोरी मिळते तर ती आपल्याला अशा पद्धतीने ठेवायची आहे आणि मग तिथं टिप मारायची आहे. पण त्याच्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला प्रेशर फूट जो आहे तर तो आपल्याला सिंगल प्रेशर फूट वापरायचा आहे आणि सिंगल प्रेशर फूटने आपल्याला इथं अशा प्रकारे दोरी आत घालून आपल्याला असं पलटी करायचं आहे, म्हणजेच फोल्ड करायचं आहे आणि आतल्या साईडला आपल्याला दोरी ठेवायची आहे आणि एकदम दोरीच्या कडाने आपल्याला टिप मारायची आहे. आता ही टिप मारून झाल्यानंतर ही आपली पायपिंग तयार होते. आता ही पायपिंग जी आहे तर ती आपल्याला गळ्याच्या म्हणजेच आपला जो पार्ट आहे तर त्याच्या खालच्या साईडनं ठेवून अगदी फक्त पायपिंग बाहेर दिसली पाहिजे आणि एकदम काठावरून आपल्याला टिप मारायची. मग अशा पद्धतीने जसा जसा माझा गळा जातोय तसं तसं मी पायपिंग जी आहे तर ते फिरवत आहे. तर आपण क्रॉस पट्टी कट केल्यामुळे आपली जी पायपिंग आहे, पायपिंगची दोरी, तर ती आपल्याला पाहिजे त्या आकारामध्ये अशी वळली जाते, पटकन फिरली जाते. तर बघा इथं कोपरा आहे तर तो कोपऱ्याच्या ठिकाणी मी खालच्या साईडनं पायपिंगला आपली एक प्लेट द्यायची आहे, म्हणजेच इथं घडी द्यायची आहे, परंतु जी पायपिंग जी आहे तर ती आपल्याला पाहिजे तेवढी बाहेर पण दिसली पाहिजे ह्या अंतराने. तर अशा प्रकारे आपल्याला एकदम सावकाश आणि हळूहळू टीप घ्यायची आहे या ठिकाणी. तर अशी पायपिंग जोडत असताना तुम्हाला एकदम सावकाश आणि काळजी घेऊन तुम्हाला हे पायपिंग जोडून घ्यायचे आहे. कॉर्नरला तुमची जी पायपिंग आहे तर ती अगदी व्यवस्थित बाहेर निघली पाहिजे. तर बघा इथं मी व्यवस्थित तुम्हाला दाखवलेलं आहे मी कशा पद्धतीनं या ठिकाणी पायपिंग जी आहे तर ती जोडत आहे आणि आपला कपडा जो आहे तर तो मी थोड्या थोड्या अंतरावरती कशा पद्धतीनं वळवत आहे.
तर कोपऱ्याच्या तिथं तुम्हाला ही जी पायपिंग आहे तर ती तुमची सुईच्या खाली गेली नाही पाहिजे, तरच ती बाहेर येईल. जर सुईच्या खाली गेली तर तुमची ही जी पायपिंग आहे तर ती कोपऱ्याच्या तिथं बाहेर येणार नाही, याची काळजी घ्यायची आहे तुम्हाला. आणि सेम ह्याच पद्धतीनं पूर्ण पार्टला तुम्हाला अशी पायपिंग जोडून घ्यायची आहे. ज्यावेळेस असे आपल्याला छोटे छोटे आकार द्यायचे असतात तर त्यावेळेस तुम्हाला पायपिंग जी आहे तर ती तुम्हाला अशी वरूनच अटॅच करावी लागणार आहे. तर आता अशा पद्धतीनं तुम्ही पाठीमागच्या साईडला पण बघू शकता, इथं तुम्ही हातशिलाई देखील करून घेऊ शकता. आता आपल्याला हा जो खालचा साईडचा पार्ट आहे तर ह्याला पलटी करायचा आहे. तर ह्याला सुद्धा मी इथं पायपिंग बसवणार आहे, पण पायपिंग मी या ठिकाणी वेगळ्या पद्धतीनं बसवत आहे. म्हणजेच आपली जी मार्जिन आहे पायपिंगची तर ती आधीच्या पार्टासारखी बाहेर दिसणार नाही. तर त्याच्यासाठी काय करायचं आहे, मेन कपडा आहे तर तो सरळ ठेवायचा आहे आणि त्याच्यावरतीच तुम्हाला अशी पायपिंग अगोदर जोडून घ्यायची आहे. एकदम सिंगल दाबच वापरायचे आहे तुम्हाला आणि सिंगल दाबावरूनच तुम्हाला ही अशी पायपिंग जोडून घ्यायची. आता हे जोडून झाल्यानंतर हे जे अस्तर जे आहे आपलं तर ते अस्तर आपल्याला ठेवून घ्यायचं आहे त्याच्यावरती. तर ते पायपिंगवरती आपल्याला असं अस्तर ठेवून घ्यायचं आहे. तुम्ही या ठिकाणी टाचणी पण लावू शकता दोन्ही पार्टला धरून. आणि आता उलट्या बाजूने तुम्हाला टीप दिसत आहे तर त्या टीपवरूनच तुम्हाला आणखी एक टीप त्याच टीपवरून द्यायची आहे. बघा हा जो गळा आहे तर तो प्लेन राऊंड आहे, त्यामुळे इथं जी पायपिंगची आहे तर ती आपली अशा पद्धतीने आपण फोल्ड करू मधल्या साईडला घालवू शकतो. परंतु अगोदरच्या ज्या पार्टमध्ये आपण पायपिंगला एकदम छोटे छोटे आकार होते तर त्या ठिकाणी आपण अशा पद्धतीनं नाही करू शकत, त्यामुळे मी वरूनच पायपिंग जोडली होती. तर बघा अशा पद्धतीनं आपली पायपिंग ह्या पार्टला जोडून झाली. आता आपण ह्या साईडला पण अर्ध्या अर्ध्या इंचावरती टीप मारून घेऊ आणि हा पार्ट आपल्याला टीप मारून झाल्यानंतर ह्याला पलटी करायचा आहे. तर कशा पद्धतीनं पलटी करायचं आहे व्यवस्थित तुम्हाला बघायचं आहे आणि सेम मी करत आहे तसंच तुम्हाला करायचं आहे. इथं छोटे छोटे कट द्यायचे आहेत कारण इथं राऊंड शेप आहे त्यामुळे. आणि हा जो कोपरा आहे तर त्याला आपल्याला अशा पद्धतीनं फोल्ड करायचं आहे आणि एखाद्या टाचणीने किंवा ओपनरने तुम्हाला इथला पॉईंट जो आहे तर तो बाहेर काढायचा आहे. आता बाहेर काढल्याच्या नंतर हा आपला एक पार्ट, दुसरा पण पार्ट या ठिकाणी तयार झालेला आहे. पाठीमागच्या साईडला पण तुम्ही बघू शकता आपलं मार्जिन बाहेर दिसत नाहीये, पायपिंग एकदम फिनिशिंगमध्ये रेडी झालेली आहे. आता आपण राहिलेल्या पार्टला पण या ठिकाणी टिप मारून घेऊ 0.25च्या अंतरावरून. तर बघा आता अशा पद्धतीनं हा वरचा पार्ट आपला इथं याच्यावरती असा ठेवून आपल्याला अटॅच करायचा आहे. पण त्याच्या आधी इथं जी साईडची जी फिटिंग आहे तर ती व्यवस्थित आहे का, आपली बरोबर आहे का ते चेक करायची. तर त्याच्यासाठी सगळ्यात आधी आपण पेपरवरती पॅटर्न काढला होता तर तो सगळ्यात आधी ठेवून घ्यायचा आहे अशा पद्धतीनं आणि बघायचं आहे आपली जी फिटिंग आहे तर ती बरोबर आहे का. आणि तशीच ठेवून झाल्यानंतर सगळ्यात आधी आपल्याला फिटिंगच्या साईडने एक छोटीशी टिप द्यायची आहे, म्हणजे आपली फिटिंग जी आहे तर ती बरोबर तेवढीच राहील.
आणि त्याच्यानंतर आपल्याला राहिलेला पार्ट जो आहे तर तो जोडून घ्यायचा आहे अशा पद्धतीनं. खूप जास्त बाहेर पण नाही, जास्त आत पण नाही, व्यवस्थित तुम्हाला हा पार्ट जोडून घ्यायचा आहे. आणि जिथं आपण पायपिंग केली आहे तर एकदम त्या पायपिंगच्या कडेवरूनच आपल्याला टीप मारायची, टिपेवरूनच टीप आली पाहिजे, त्यामुळे आपली फिनिशिंग व्यवस्थित दिसेल. हा एक पार्ट तयार झालेला आहे आपला. पाठीमागच्या भागाला बघू शकता तुम्ही, फक्त तुम्हाला एवढ्या पार्टमध्ये हातशिलाई करावी लागेल. तर सेम असाच तुम्ही दुसऱ्या साईडचा पण पार्ट तुम्ही तयार करून घ्यायचा आहे. आणि जसं आपण रेग्युलर ब्लाऊजला खालच्या साईडनं पट्टी फोल्ड करतो तर सेम तशीच तुम्हाला या पण पार्टला खालच्या बाजूने पट्टी फोल्ड करायची आहे. आणि हुक पट्टी आणि बटन पट्टी ते पण आपल्याला जसं आपण रेग्युलर ब्लाऊजमध्ये आपण हुक पट्टी बटन पट्टी फोल्ड करतो त्याचप्रमाणे ह्या पण पार्टला आपल्याला या ठिकाणी मी हुक पट्टी जी आहे तर ती बनवत आहे. तर अशा पद्धतीनं पाठीमागच्या बाजूला फोल्ड करून या ठिकाणी आपली हुक पट्टी पण तयार झाली आहे. तर बघा अशा पद्धतीने आपला गळा तयार झालेला आहे. याला मी नंतर काय केले, असे छोटे छोटे स्टोन चिकटवून घेतलेला आहे. तर किती क्यूट दिसत आहे हा ब्लाऊज. जर तुम्ही या ठिकाणी एम्ब्रॉयडरी आरीवर्क करून घेऊ शकता, त्यामुळे पण हा खूप सुंदर दिसू शकतो. किंवा मग तुम्ही वरच्या साईडचा पार्ट जो आहे तो वेगळ्या कपड्याचा आणि खालचा पार्ट वेगळ्या कपड्याचा असं पण तुम्ही करू शकता, त्यामुळे पण हा गळा जो आहे तो खूप सुंदर दिसू शकतो. तर मी इथं हुक पण लावून घेतलेले आहेत आणि वरच्या साईडला पण मी इथं हुक अटॅच केलेला आहे. तर हा गळा कसा वाटला ते पण तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे आणि जाता जाता आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करायचं आहे. धन्यवाद.